मालेगाव ते डोंगराळा कुसुंबाकडे जाणाऱ्या रस्त्यावर टोल नाक्यावर अनेक वाहनांना सोडताना मोठ्या प्रमाणात टोल भरावा लागतो. परंतु जैतोबा मंदिराच्या पुढे रस्त्यावरच्या पोलीस चौकीला आणि आजार चौकीला हफ्ता दिल्याशिवाय गाडी सुटत नाही. जर या रस्त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी बंद केला आहे तर मग ही गाडी कुठल्या आदेशाने सोडली, कुठल्या परमिटने सोडली? हे रस्त्यावर पोलीस सकाळपासून तर रात्रीपर्यंत का उभे राहतात? तसेच त्यांनी पंटर देखील पाडून ठेवला आहे. एका गाडीला 300 रुपये, ट्रकला 500 रुपये, म्हशींची गाडी 1000 रुपये, गायींची गाडी 2000 रुपये, म्हणजेच एका दिवसाला लाखो रुपयांची कमाई होतीये. तसेच ज्या वाहनधारकानं पैसे दिले नाही त्याला मारण्यासाठी पण तर त्या बीडचे पोलीस तयार असतात. म्हणून पोलीस अधीक्षक यांनी दखल घ्यावी. परंतु आता अप्पर पोलीस अधीक्षक दत्तात्रय कराडे यांनी लक्ष द्यावे, कारण धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक, मालेगाव पोलीस अधीक्षक यांचा हप्ता ठरल्यामुळे या रस्त्यावरच्या वाहनांकडे एका महिन्याला लाखो रुपये गोळा होतात. म्हणजेच कुठेतरी वाहनधारकांना लूट करण्याचा व्यवसाय जोमात, स्थानिक अधिकारी गेले कोमात. म्हणून कुसुंबा पुलाखालील अजनाड चौकीला आणि जैतोबाजवळ थांबून पोलिसांच्या एका दिवसाला, म्हणजे ज्या दिवशी बाजार असेल त्या दिवसाला लाखो रुपये, म्हणून या दोन नंबरच्या वसुली करणाऱ्या पोलिसांना निलंबित करावे अशी मागणी वाहनधारक चालक करतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.